नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेमध्ये घरकुल बांधकामासाठी लाभार्थ्याकडे जागा नसल्यास त्याला पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत 50,000 रुपयांची अतिरिक्त मदत शासनाच्या माध्यमातून दिली जात होती. तर मित्रांनो, या अनुदानात आता दुप्पट वाढ करण्यात आली आहे. तेव्हा त्या संदर्भातला हा शासन निर्णय GR पहा. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना द्यावयाच्या अनुदानात सुधारणा करण्याबाबत 6 फेब्रुवारी 2024 रोजी काढलेला हा GR आहे. तर या GRमध्ये शासन निर्णय काय आहे पहा. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना घरकुल जागा खरेदीसाठी सध्याची रक्कम 50,000 यात वाढ करून प्रति लाभार्थी 1 लाख रुपये इतकी करण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाने सन 2024 पर्यंत ग्रामीण भागातील सर्व बेघर कुटुंबांना घरे उपलब्ध करून देण्याची महत्त्वाकांक्षी मोहीम हाती घेतली आहे. तर त्या अनुषंगाने मित्रांनो, राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना आणि आदिम आवास योजना या योजनांतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुले बांधण्यासाठी अनुदान उपलब्ध करून देण्यात येते. तेव्हा या योजनेतील काही पात्र घरकुल लाभार्थी जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळण्यापासून वंचित राहू नये यासाठी राज्य शासनाने ही पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू केली आहे. तर मित्रांनो, या योजनांच्या लाभार्थ्यांना घरकुल बांधकामासाठी जागा नसल्यास त्यांना पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेअंतर्गत 50,000 रुपयांची अतिरिक्त मदत दिली जात होती. मात्र आता ग्रामीण भागात सद्यस्थितीत जागांच्या किमती पाहता ही रक्कम 500 चौरस फूट जागा खरेदी करण्यास कमी पडत असल्याने या अनुदानात दुप्पट वाढ करून 50,000 ऐवजी 1 लाख रुपये करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना तसेच शबरी आवास योजना आणि आदिम आवास योजनेच्या पात्र घरकुल लाभार्थ्यांना घरकुलासाठी जागा खरेदी करण्यास यापुढे 1 लाख रुपये अनुदान देण्यात येणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.